आमचे लातूर, एकुरगा तालुका, जिल्हा लातूर.
बर बर.
हम्म.
किती आहेत आपल्या दिंडीमध्ये?
माझ्या दिंडीमध्ये एकशे वीस माणसं आहेत.
बाबा, तुमच्या दिंडीची शिस्त फार चांगली वाटली मला, कारण मी बरेच वेळेस तुमच्या पाठीमागे येत होतो.
बर. हा.
अं, आता फराळाचं वाटप चालू आहे, बिसलेरी वाटप चालू आहे.
हा.
अं, एक महिला सुद्धा, एक पुरुष सुद्धा की दिंडी सोडल्याला दिसला नाहीये.
नाही नाही, आम्ही तशी शिस्तच लावलेली आहे.
बर.
हो, कारण म्हणलं समोर आलं तर घ्या, अन्यथा घेऊ नका. कारण दिंडी सोडली की काय होतंय, गडबड होऊन जाते, एखादी महिला मागं राहते, तिला शोधायचा त्रास होतो, म्हणून ते आम्ही ती शिस्त लावलेली आहे. हा.
आणि किती दिवसाचा प्रवास आहे आता हा?
हा आमचा प्रवास सोळा तारखेपासून चालू होतो आणि सात जुलैला द्वादशी झाल्यानंतर महाप्रसाद घेतल्यानंतर आमचा प्रवास संपतो, अर्थात काला झाल्यानंतर. हम्म.
बाळ, तुझं काय नाव आहे?
विवेक शिंदे.
विवेक शिंदे. काय शिकतो आता तू?
पखवाज.
कोण्या संस्थेला आहे?
रामकृष्ण मृदुंग आश्रम, आळंदी.
आळंदी. आता किती आहेत वाजवणार सोबत?
तीन आहेत आमच्या, तीन आहेत.
आता दोघं तिघ जण आहे आम्ही.
आता हे किती किलोचं वजन आहे?
आता हे
बारा किलोचा आहे.
बारा एक किलो आहे.
आता एवढं वजन घेऊन तुला पायी चालायचंय.
हो.
काय देतात महाराज तुला, किती पैसे देतात?
पैशाचं काय नाही तसं ठरलेलं आमचं, आनंदानं प्रेमाने येतात
पैशाचं नाही काय.
ते त्याला बोलते, किती पैसे देतात?
ते. बर.
पैशाचं काय नाही.
नाही का? पैशासाठी नाही ना, निस्वार्थ आहे.
नाही.
हो.
बाबा, आपण किती लोक आहेत पताकीवाले?
पाच जण.
पाच जण आहेत. वा वा, धन्यवाद. तुळशीवाले आहेत का ताई? तुम्हाला हे बगर हाताला न धरता कसं चालता येतं बरं? काय कला आहे तुमच्याकडे?
चालता येते तसं.
<laughs>
त्याला हात नसता तुम्ही टाळी वाजून भजन करता,
हो.
हा, करता की.
कसं आहे ते? काय काय त्याची खूबी आहे का काय त्याची?
देवाचीच कृपा.
असं आहे का?
हा.
हं.
बाबा, जरा थोडे दिंडीतले काही अनुभव सांगा आमच्या प्रेक्षकाला, प्रेक्षक बघतात.
हो.
तुम्ही दिंडीची सुरुवात कशी केली काय?
आम्ही दिंडीची सुरुवात लॉकडाऊनच्या अगोदर सहा सात वर्षापासून केलेली आहे.
हा.
त्यावेळेस आम्ही फक्त दोघ जण म्हणणारे आणि गाणारे दोघ जणच होतो, एक विनेकरी आणि दुसरा झेंडेवाला आणि एक टाळकरी, अशी मिळून आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि या दिंडीमधून हळूहळू हळू लोकसंख्यामध्ये वाढत गेलेली आहे आणि त्याच्यामुळं हा जो आत्मिक आनंद आहे तो विश्वामध्ये कुठल्याही ठिकाणी प्राप्त होत नाही. कारण हा जो सोहळा आहे, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही, म्हणून या सोहळ्याची बरोबरी कुणीच करू शकत नाही. जाता पंढरीशी सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेने. या पंढरपूर क्षेत्राला जाताना काय सुख आहे, काय आनंद आहे, काय आत्मानुभव काय त्या ठिकाणी प्राप्त होतो, तो अवर्णनीय आहे महाराज. म्हणून या सोहळ्याचं वर्णनच करता येत नाही. या सोहळ्यामध्ये नीच उच कुणीही नाही, लहान थोर सगळे समान, अगदी समान न्यायानं चालतात. पंढरीच्या लोकांनाही अभिमान पाया पडे जन एकमेका. या ठिकाणी मोठा असो श्रीमंत असो सर्वांना एकमेकांना माऊली या नावानं संबोधतो आणि सगळेजण एकमेकांच्या पाया पडतात, एकमेकांच्या गळा भेट घेतात आणि नाचत आनंदानं उड्या मारत माऊलीचं भजन गात, गवळणी गात, भारूड गात असा प्रवास पंढरी क्षेत्रापर्यंत पूर्ण करतात. कधी उठलो, कधी चालायला लागलो, चालण्याचं भान नाही, अंगाला शिन नाही. हा, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, हा भाव प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. माझ्या पायाकडे जर बघाल, पायाकडे जर बघाल तर रात्री महाराजांनी डॉक्टरनं सांगितलं, महाराज तुम्ही चालायला नकोय.
तो जखमा झालेत बाबा पायाला.
मी म्हणलं मी चालणार, पाय पाण्यामध्ये भिजवू नका, भिजले तर हरकत नाही. अहो म्हणले असं वाढतंय ते वाढू द्या म्हणलं. मी म्हणलं देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, काय होईल ते होईल म्हणलं, पण वारी पूर्ण करणार म्हणजे करणार. अशा पद्धतीने ही वारी आमची चालू आहे. या वारीसारखा आनंद या विश्वामध्ये कुठेही नाही. विश्वामध्ये भारी आणि पंढरीची वा वा वा, ते अधिकारी मोक्षाचे.
वारी, पंढरीचे वारकरी वा वा.
हा,
म्हणूनच देव स्वर्गीच्या अमर इच्छिता ती.
देवा मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा नारायण नामे होऊ जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गाऊ सदा. अशा प्रकारची वारी आहे.
धन्यवाद बाबा. मला एक आश्चर्य वाटतं, आपल्या घरात जर दोन भाऊ असतील, चार भावाचा जर खटला असेल तर दोनच दिवसात भांडणं होतात दादा, है ना?
हा हा हा, हो बरोबर आहे.
आपण सर्व संसारिक आहात आणि एवढा मोठा लवाजमा घेऊन चालता.
हो हो
आता महिला जर दोन एका सीटवर बसल्या तर तिसरीला बसू देत नाही. हे कसं एवढं पाळलं पाळलं जातं शिस्त, सांगा ना.
बरोबर बरोबर. कारण
आमच्या महिला जागा नसल्या तर एकूण एकीच्या जवळ ये म्हणून एका हातूनच घेऊन बसतात.
बरं बरं.
हो, एवढ्या महिला आमच्या मयाळू आहेत. हा.
आजी तुमची आता कितवी वारी आहे ही?
ही पहिलीच वारी आहे बा.
बरं. आज तुमची आजी?
पहिली माऊलीच्या तीन केल्या आणि ही पहिली आहे.
हा, बरं बरं.
हो,
चालताना काही तुम्हाला बाबासारखं काही तकलीफ काही होत नाही का?
नाही काही होत, माऊली सांभाळून नेते तर.
बर, असं.
हा.
बाबा काही शासनाच्या काय सुख सुविधा आहेत आपल्याला, काही सांगा थोडं.
या शासनाच्या सुखसुविधा वाटणी भरपूर आहेत. एकतरी प्राथमिक आरोग्य केंद्र पण आहेत आणि पाण्याच्या पण सोयी शासनाने केलेल्या आहेत, टॉयलेटच्या सुद्धा सोयी शासनाकडून केलेल्या आहेत.
बर,
शासन या वारी संबंधात कुठेही कमी पडत नाही आणि अगदी वारकऱ्यांची जागोजागी सोय व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे.
वा वा.
वारकऱ्यांसाठी विसावा कक्ष उभा केलेले आहेत, महिलासाठी स्नान कक्ष उभा केलेले आहेत, टॉयलेटचे हे मोबाईल टॉयलेट जागोजागी त्या ठिकाणी उभे केलेले आहेत.
चार्जिंग करता.
हो, सगळी काय अगदी व्यवस्था या वारीमध्ये होत आहे. आणि आणखी एक विशेष आहे, ही माझी परंपरा पुढे चालू राहावी,
कितवी पिढी आहे तुमची आता ही संप्रदाय?
ही माझी दुसरी पिढी आहे. हा हो, वडिलांनी पण केली, भजन केलं आणि हीच पिढी पुढे राहावी म्हणून आज माझा मुलगा पण सचिन माझ्या बरोबर आहे.
तुमच्या वडिलांना चालवली. धन्यवाद दादा.
त्याची ही पहिली वारी आहे, तो फार बिझी आहे, पण एक काय होणार परंतु दिवस माझ्या पप्पा बरोबर मला वारीमध्ये चालायचं म्हणून तो या ठिकाणी आलेला आहे. अशा प्रकारची वारी आहे.
धन्यवाद दादा तुम्हाला आपण.
माझ्या वडिलाची
मिळाशी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंग.
पांडुरंगा. आणि सचिन भाऊ तुला पण धन्यवाद. बाबाचं एवढं वय झालेलं आहे, सकळ तीर्थाची धुरे असती आणि तयाच्या शेवे किर लोण किजे.
जे एका माता पितरे लोणे कीजे. हा.
भाऊ सचिन, तुझं नाव सचित आनंद वासायला पाहिजे होतं, पण मला वाटतं आईनं क्रिकेट बघितले असेल.
नाही, त्याचं नाव खरं तर रामेश्वरच आहे, पण असं आवडीनं सचिन म्हटलं जाते त्याला.
हा
हा.
असं ठीक आहे. आणि दोन दिवस पाणी चालू होता, त्या पावसामध्ये पण बघा बापा बाबाच्या पायाला जखमा येतात. बाबा ह्या जखमा असताना तुम्ही पाण्यामध्ये चालले का गाडीमध्ये बसले मग?
पाण्यामध्ये चाललो, देहूमधून पूर्ण पाण्यामध्ये चाललो. देहूमध्ये खूप पाऊस होता ना, खूप पाण्यामध्ये चाललो मी.
हा बघा वारकऱ्याची केवढी श्रद्धा आहे. धन्यवाद बाबा. आपला विसाव्याचा वेळ होता, आता सगळे थकलेले आहेत बघा. आज ताई खाली बसलात, ताई गुडघे दुखत असतील नाही का, पण आम्ही मध्ये आलो आणि तुम्हाला उभं केलं त्याबद्दल क्षमा असो. पण कारण आमचे जे प्रेक्षक आहे प्रेक्षक आहेत त्यांना वारकऱ्याचं मनोगत ऐकायची घरबसल्या सवय लागली.
बरोबर.
मी आळंदी ते पंढरपूर गेल्या वर्षी होतो माऊली सोबत, यावर्षी तुकोबाराय सोबत आलो.
हा
माझं एक चॅनल आहे सज्जन महाराज याच नावाने.
हा बरोबर.
शेती व्यवसाय कसा करायचा आणि वारी कशी करायची, गाई म्हशी कशा पाळायच्या, शास्त्राचं अध्ययन कसं करायचं, आता तुमच्या सोबत तुमच्या समोर मी माझं ज्ञान प्रकट करू नये,
हा बरोबर. विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घालताय तुम्ही.
सांगड घालण्याचा प्रयत्न करतो.
हा
या लागी सुमती जोडीती शांती संपत्ती आणि शास्त्राची दुबती पोषिती घरी.
हा वा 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 वा.
बाबा थांबू आपण आता, थोडा विसावा घ्या, तुम्हाला फराळाचं असेल या ठिकाणी.
हो, नाही आमची फराळ पुढे आहे, आम्ही थोडा वेळ थांबलो विश्रांती.
वा धन्यवाद.
हा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश
माऊली ज्ञान
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय. धन्यवाद. सचिन बाळवारी चालेल. <laughs> हा संदेश लोकांपर्यंत.